1 दशक 10, 1 11, असं 11 लिहायचं. जा बरं तू. चला, तुमचं झालं व्यवस्थित? पटापट आवाज आला पाहिजे बेटा. ज्याचा आवाज येणार ना त्यालाच जमणार. झालं तुझं? हा, एक मिनिट आण. हा, चल, गणिताची वही घे, पाढे लिहायला घे. हा बेटा, बोला.
माझे नाव देवयानी सुनील पात्रे, इयत्ता पाचवी. माझ्या धड्याचं नाव आहे बंडूची इजार.
कितवा धडा आहे बेटा हा?
दुसरा.
पाचवीला आहे?
हो.
अरे वा. हा.
त्या धड्यात ती बंडूची इजार खूप लांब होती.
<laughs> काय इजार म्हणजे काय रे? अरे वा, माहिती आहे तुम्हाला इजार म्हणजे पॅन्ट. व्हेरी गुड बेटा. हा.
त्याची खूप लांब होती, तो शेतावर खूप कष्ट करायचा. ती पॅन्ट त्याला त्याची गुतायची कशाला, तर तो ताईकडे घेऊन गेला आणि म्हणाला, ताई, माझी पॅन्ट जरा शिवून देतेस का? नाही रे, मला वेळ नाही, मला कॉलेजला जायचंय, कॉलेजची पण वेळ झाली, आता जायला लागेल. तो घेऊन गेला त्याच्या पत्नीकडं. ती म्हणते, मला पण वेळ नाही जायला, मला नाश्ता करायचा आहे. जा. मग तो घेऊन गेला आईकडं. त्याची आई म्हणाली, मला पण वेळ नाही, मला जायचं आहे शेतावर. ती म्हणाली की जा आता तूच शिव. मग त्यांनी ती पॅन्ट मग दुसरी भरली, ती ठेवली. मग त्याची ताई म्हणायला लागली, मी दादा माझ्यासाठी किती कष्ट करतो, मी पण त्याच्यासाठी एक काम नाही का करणार? ती मी जाते आणि त्याची पॅन्ट शिवते. तिच्या बहिणीने पण शिवली. मग त्याची आजी जाते, माझा लेकरू किती गोड आहे, मी त्याचं एक काम नाही का करणार? ती गेली, तिने पण पॅन्ट कापून टाकली, अर्धीना शिवली. मग त्याची पत्नी म्हणाली, मला पण काय काय घेऊन दे, मला पण शिवून दे.
<laughs> सगळं कप करतोय हा.
तर पत्नीने पण कापली आणि मग बंडू आला, आता माझी पॅन्ट कोण नाही शिवणार, मला शिवायला लागेल. मग त्याने घेतली ती पॅन्ट, कापून टाकली ना. मग भरून पाहते तर काय, माझी पॅन्ट तर एवढीच झाली, कोणी कापली?
<laughs>
तर मग सगळेजण हसायला लागले की आम्हीच कापले होती ना तुझी पॅन्ट.
शाबास.
संपते.
टाळ्या वाजवा. मस्त, खूप छान, खूप छान सांगितलं बघा. स्वतःहून अभ्यास केला पोरीने. बरं कळला धडा? हा, उभे राहा. थांब रे. ए, तुला काय सांगितलं मी? त्याला दाखव बोला तर अशी अशी करते तिकडनं. ए शेंबड्या, जागेवर उठायचं नाही. ए लंगडी, ए इकडे जा तिकडे. अजिबात आवाज नकोय मला. तिथे खेळा अंगणवाडी जवळ, आणि गोंधळ नकोय.
हा बेटा, बसून बोल, चल बसून बोल. हा, कितवा धडा बेटा तुझा?
पाचवा धडा मुंग्यांच्या जगात. पाचवा धडा मुंग्यांच्या जगात.
हा.
एक दिवस मुंग्या लाईनीत चाललेल्या होत्या. म्हणून एक दिवशी एक मुंगीला अन्नाचा साठा मिळाला.
बापरे, अन्नाचा साठा म्हणजे काय भेटलं रे?
अन्न.
अन्न भेटलं. अच्छा.
म्हणून ती मुंगी अन्नाजवळ गेली, म्हणाली, हा अन्नाचा साठा खूप आहे, म्हणून मी दुसऱ्या मुंग्यांना बोलवतो.
क्या बात है.
म्हणून ती दुसऱ्यांना बोलवायला गेली ना अख्ख्या मुंग्यांना बोलवलं आणि मुंग्या एकेकांनी अन्नाचा साठा नेला ना त्यांच्या बिलात ठेवला. एक दिवस एक मोठा प्राणी आला. एक दिवस मोठा प्राणी आला आणि त्यांची घरं मोडून टाकली. म्हणून मुंग्या प्राण्याच्या पायाला चावल्या.
अरे वा.
प्राणी पळत पळत हत्ती.
कोणता प्राणी होता रे? हत्ती होता, बापरे.
प्राणी पळत पळत त्याच्या घराजवळ गेला आणि म्हणाला, माझ्या काय चावलं आहे? म्हणून हत्ती म्हणाला, हा मिनी मुंग्यांची घरं मोडून टाकली म्हणून माझ्या मुंग्या चावले.
शाबाश, मस्त, टाळ्या.
तिसरा कविता वलवा रे वलवा रे वलवा.
<laughs> वल्लवा रे नाकवा. काय बेटा त्याच्यामध्ये?
एक नाकवा होता.
नाकवा म्हणजे कोण?
होडीवाला.
होडीवाला, शाबाश. एक कविता होती ना आपल्याला एक, कोणती कविता बोलवा?
वल्लव रे
नाकवा दादा.
नाकवा दादा.
ह्याला कोणतं गाणं आठवलं? तुला कोणतं गाणं आठवलं?
वल्लव रे
वल्लव रे नाकवा. हो, हा, चला मग.
झेंड्याला तीन रंग होते. तो नाकवा दादा तो होडी चालवायचा. त्याची बहीण भाऊ असे होडीत बसलेले होते.
फटाफट.
ते होडीतून दुसऱ्या ठिकाणी जायचे. ते एकदा दिवशी ते होडीतून चाललेले होते. तिथे माणसं पण होती ते बाजूला. तिथे होड्या होत्या. खूप खूप बरंच काय काय होतं.
समुद्रात असतील का होड्या रे?
हो.
तुम्ही पाहिलं समुद्र?
हो.
कुठे पाहिला?
मुंबई.
मुंबईला कुठे? गेटवे ऑफ इंडियाला पाहिला. अजून चौपाटी कुठली तरी पाहिली?
हो. गिरगाव चौपाटी.
गिरगाव चौपाटी. हा, पुढे काय झालं बेटा?
ते गेले तिकडून ते बाजू.
हम्म, हम्म,
मग
हम्म,
माझे नाव संजना वसंत बात्रे, इयत्ता पाचवी.
हम्म.
धड्याचं नाव आहे सावरपाडा.
कितवा धडा आहे ग?
सातवा.
सातवा धडा चालू आहे. बापरे, दुसऱ्या दिवशी आपला. हा, काय बेटा त्याच्यामध्ये कोण कोण आहे त्याच्यात सावरपाडा एक्सप्रेसमध्ये?
कविता.
कवितेचं नाव कविता आहे ना तिच्यात? हा, काय करते ती? काय करते? कबड्डी खेळते, क्रिकेट खेळते का धावते?
धावते.
धावते. मग तिला बक्षीस भेटतं ना?
हो.
ताटबास बोला.
माझे नाव प्रवीण पांडुरंग तुंबडे, इयत्ता 5वी. माझे धड्याचे नाव आहे प्रियाबाई.
अरे कितवा धडा आहे बेटा?
9वा.
नववा धडा. अरे वा. हा,
त्यामध्ये एक आजी असते.
क्या बात आहे.
ती
बा, किती छान ऍक्टिंग करतोय तो. बरोबर. हा.
बोलते मला नदी पार करून त्या बाजूला नेऊन ठेव. तिचा भाऊ बोलला का मला वेळ नाही.
ये नदी पार करायचा एक धडा होता तिसरीला आपल्याला. कोणता रे?
होय हो, बैलाचा.
हा, बैलाचा. क्या होत आहे. काय नाव होतं? वासाची किंमत.
नाही.
हा, कोणता? पाणी.
किती?
पाणी किती बोल.
पाणी किती?
हा बेटा बोल.
त्यानंतर ती आजी बोलली ना डबल का मला नेऊन ठेव, तू नाही नेऊन ठेवलीस तर मी.
<laughs> टेन्शन आलं त्याला. हरकत नाही, हरकत नाही. बोला साहेब.
माझे नाव आर्यन रामकृष्ण बात्रे, इयत्ता 5वी. माझ्या धड्याचे नाव आहे जनाई.
जनाई. अच्छा.
एके दिवशी जनाई तिच्या वाटाण्याच्या शेतात जात होती आणि वाटाणे खोडत होती.
हे वाटाणे खाता का तुम्ही? कुठे खाता रे? घरी. आणि कुठे खाता? शाळेत असतात ना वाटाणे? हा,
तेव्हा तिला खडबड खडबड असा आवाज आला. ती घाबरून
इकडे बघून बोल. हा, घाबरून.
इकडे तिकडे बघायला लागली. काय आलंय, काय आलंय? थोडे पुढे धावत धावत गेल्यावर ती घरी पोहोचली आणि
खूप छान बेटा. इकडे बघून बोल, कॅमेऱ्यात बघायचं. हा,
ती फार घाबरली आणि घरी गेली. काय आहे तिथे, काय आहे? नंतर तिच्या भाऊसला ती बोलवून आणला. तिथे संग
तुमचा अभ्यास चालू द्या.
एक संग काहीतरी तिथं खडबड खडबड करतोय. नंतर तो पण भाऊस काठी घेऊन आला. नंतर जरा शेतात इकडं तिकडं त्याने बघला, तिथं मोठा साप होता. त्याला मारायला परत ती दोघा पण घरी गेली आणि 2-3 माणसांना घेऊन आली. ती पण घाबरून पडली. फारसा मोठा साप आहे, आम्हाला नाही मारायचा, तो आम्हाला खाऊन टाकेल. तर परत ते माणसं
इकडे बघायचं, घाबरायचं, मस्त शांत होते. खूप छान बोलतोयस.
ती पण पळून गेली.
हा हा.
नंतर तो कोणतरी आला, त्याने ती बासुरी वाजवली. तसा तो साप जवळ आला त्याच्या आणि सगळ्याही त्याला मारून टाकलं. आणि मग अख्खं वाटाणा खुडला आणि त्याला दिलं.
माझे नाव विराज सुधीर बुरबुरा.
तुझं नाव? तुझं पण विराजच का रे? हा, क्या बात आहे.
विराज प्रमोद मुकणे.
हा, कोणता धडा वाचलात बेटा?
आमच्या धड्याचं नाव आहे अरबी लिपी.
हा, कितवा धडा आहे तो?
सातवा.
सातवा धडा चालू आहे. हा, बोला.
एक सर असतो आणि त्यांची मुले असतात. ती जंगलात फिरायला जातात. ते प्राणी बघायला जातात, पण त्यांना प्राणी बघायला भेटत नाही.
बापरे, किती जणांचा अभ्यास चालू आहे? हा, मग?
पण त्यांना ते प्राण्यांचे ठसे दिसतात, हत्तीचे, वाघाचे. पण वाघाचे चार या दिसतात नखा, एक त्याचा मोठा राहतो म्हणून.
काय करतात मग?
मग ते बघतात ते प्राणी, मग ते
जोरात स्पष्ट बोल, बोलतोस तू. हा.
मग ते ठसे बघत बघत ते जातात. मग तरी त्यांना प्राणी बघायला भेटत नाही. मग ते
छान, आणि खूप छान, खूप छान तयारी केली बेटा. बघा, 7 धडे, 9 धडे एका दिवसात झाले की नाही? अख्खा पुस्तक होईल की नाही एका महिन्यात? मस्त.